माऊली रामकृष्ण हरी. आषाढी वारी सध्या पंढरपूरकडे निघालेली आहे आणि माऊलीचं पहिलं गोल रिंगण आज पुरंदवडे नगरीत होत आहे. त्या पुरंदवडेच्या ग्राउंडवरून, त्या मैदानातून जिथं गोल रिंगण आहे त्या गोल रिंगणात सध्या मी उभा आहे आणि कसा उत्साह आहे वारकऱ्यांमध्ये ते आपण पाहू शकतो. इथं हलकीच्या तालावर वारकरी कशा प्रकारे आनंद घेत आहेत आपण पाहू शकतो. जरा गोल रिंगण करा, गोल रिंगण करा, गोल रिंगण, गोल रिंगण करा, गोल रिंगण करा. बघू शकतो की आपण, हा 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 बघू शकतो की आपण कसे हलकीच्या तालावर आपण बघू शकतो की हलगीच्या तालावर कशा पद्धतीनं वारकरी मंत्रमुग्ध झालेले आहेत. बघू शकतो की आपण कशा पद्धतीने हे माऊली पादावर आहेत. देवा भावना हरपून म्हणजे कुठलाही थकवा नाही, कुठल्याही विश्रांतीची गरज नाही, पण ही सगळी माऊली हलगीच्या तालावर हे मंत्रमुग्ध झालेले वारकरी आपण पाहतोय. सगळं काही देहभान विसरून ही सगळी मंडळी आहे ते अगदी माऊलीचा नामजप करत तल्लीन झालेले आहेत.
माझ्यासोबत एक वारकरी आहेत जे सध्या या ह्याच्यामध्ये तल्लीन झाले होते. आपण त्यांना विचारू, काय आनंद काय?
आले आनंद वाटतो, मजा वाटते.
हा.
पुढच्या घर चालू वाटत, घर चालू वाटत, मजा वाटते.
हा. हा.
माऊलीचा आनंद
हाताला काय झालं?
मध्ये गेलेला आहे.
आणि तरी तुम्ही असता आम्ही त्रास होत नाही?
हाव, काय नाही, त्रास नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
हा.
अगदी आनंद, मजा भात पडत होत, उड्या मारतो.
हा. हे माऊली आहेत, ते खूप उत्साहात नाचत होते. काय कुठून आलाय आणि काय आपलं नाव काय?
गेले अनेक वर्षापासून 17 वर्ष झाले आम्ही माऊली गेले अनेक वर्षापासून 17 वर्ष झाले आम्ही माऊली सोहळ्यामध्ये येतो. खूप आनंद वाटत आहे आणि हा सुख सोहळा स्वर्गी नाही म्हणून माऊलीच्या सोहळ्यात प्रत्येक वर्षी रिंगण पाहिल्याशिवाय आणि हरिंगणाचा आनंद घेतल्याशिवाय आम्ही पुढे ढकलत नाही. काही जरी झालं, आमचं खाडेगावकर, बीड जिल्हा, गेवराई तालुका, आम्ही खूप मोठ्या संख्येने आहोत आणि सगळे एकत्र असताना या सगळ्या गोष्टीचा आनंद घेत आहोत.
कशाची आस लागली आहे सध्या आता?
आता पांडुरंगाची आस लागली, लागलीशी आस.
हा, गोल रिंगण, पहिलं गोल रिंगण आहे, काय आनंद असतो?
खूप आनंद वाटत आहे.
हा,
गेले अनेक वर्षापासून आम्ही रिंगण पाहत आहोत, खूप छान वाटतंय, समाधान झालं.
होय. हा, माऊली आहेत माझ्यासोबत. काय पाहण्यासाठी आलाय?
बऱ्याच दिवसापासून आस होती मला यायची, आले आज, बरं वाटलं मला, खूप बरं वाटलं.
हा, होय. गोल रिंगणचा काय आनंद असतो?
हा, आनंद.
गोल रिंगण जे होत आहे त्याचा काय आनंद आहे?
मी पहिल्यांदाच आज आली आहे, पण बऱ्याच दिवसापासून येण्याची खूप इच्छा होती, पण पांडुरंगाने आज ती इच्छा पूर्ण केली.
हा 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 हा. माझ्यासोबत इथे एक तरुणी देखील आले. काय कधीपासून येते?
आज फर्स्ट टाइम.
होय, काय काय बघायला आले?
रिंगण. दिंडी बघायला आली.
होय. काय मावशी, काय आनंद असतो रिंगणाचा?
आनंद लय भारी असतो.
हा
माऊलीचा घोडाला मागला घोडा शिवायला जातो आणि लय आनंद असतो.
हा, होय.
हा, लय आनंद असतो. मी पहिल्यापासून येते, लहानपणापासून मी रिंगणाला येते.
हा
हा, लहानपणापासून येते.
हा, बघू शकतो की आपण संपूर्ण महाराष्ट्रातून आणि ही जी मंडळी आहे, वारकरी मंडळी आहे, ती आता सगळ्या मंडळींना फक्त गोल गोल रिंगण जे आहे ते माऊलींचं पहिलं गोल रिंगण जे आहे त्याची आस लागलेली आहे. त्या गोल रिंगणामध्ये माऊलींचे आहे दोन धावत असतात आणि त्याचा जो सोहळा पाहण्यासाठी मंडळी असतात. माऊली, काय असतो हा सोहळा नेमका गोल रिंगण?
संपत्ती सोहळा ना आवडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी. आषाढी एकादशीला येण्यासाठी आम्हाला खूप खूप आनंद होत आहे.
गोल रिंगण म्हणजे नेमकं काय असतं याच्यात आम्हाला थोडं गोल रिंगण बद्दल सांगा.
आनंद म्हणजे जो माऊलीचा घोडा आहे तो त्यांच्या माग ह्यो दुसरा घोडा त्यांना गाठासाठी पळत असतो आहे.
हा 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 त्यांची होती एकमेकाची गाठ.
गाठ नाही होत लवकर.
हा,
हा, नाही होत, नाही होत.
बघू शकतो की हा जो सोहळा आहे तो सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातून सगळी मंडळी आलेली आहे. आणि ही जी आता सध्या वेगवेगळ्या प्रत्येक जण प्रत्येकाच्या तालात आहे, इथं कोणीही कुणाच्याकडे लक्ष देत नाही, पण प्रत्येक जण प्रत्येकाचा टाळ, मृदुंग, हलकी, विना म्हणजे कोण आणि ज्यांच्याकडे काहीच नाही ते स्वतः टाळे वाजवत या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आपण पाहू शकता. हा या सोहळ्याचे प्रत्येक अपडेट आणि प्रत्येक घडामोड आम्ही स्टोरी डॉट कॉमच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत राहू. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आवडला असेल तर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी राम.